आज ना मी आहोंचा खूप सारा ओरडा खाणार आहे. का ते सांगतेच. आज मस्त अशी सोयाबीन बनवली होती. त्यानंतर हा शो बघत बघत जेवण केलं. मी तर लहानपणापासूनच तारक मेहताची खूप मोठी फॅन आहे. काय रिझन आहे काय माहीत, पण तारक मेहता पाहिल्याशिवाय जेवणच जात नाही हो. सध्या ना वडापाव माझा खूप फेवरेट बनला आहे, काय माहीत काय कारण आहे. आणि आज ना मी घर बसल्या एक कांड केले आणि ह्याच कारणामुळं मी आहोंचा ओरडा खाणार आहे. केस विंचरताना ना माझं लक्ष केलं की केसांना खूप सारे शेंडे फुटलेले आहेत. म्हटलं बघ कट करावे. हो काय मला पार्लरला नेणार नव्हते, कारण त्यांना मी केस कट केलेले अजिबातच आवडत नाही. मी बसल्या बसल्या असाच एक व्हिडिओ पाहिला यूट्यूबवर आणि केस कट करायला लागले. तर काय करायचं ना, केसाचा पूर्ण गुत्ता काढून घ्यायचा आणि दोन पार्टिशनमध्ये केस विंचरून घ्यायचे आणि रबर लावून घ्यायचे. जेवढी तुमची लेंथ आहे केसाची तेवढे रबर लावून घ्यायचे आणि व्यवस्थित एका रेषेत केस कापून घ्यायचे, बरोबर शेंडे कटतात. आता मी जास्त केस तर नाही कापले, थोडेसेच कट केले, तरीसुद्धा मी खूप ओरडा खाणार आहे.
जाऊ द्या, पण केस तर मस्त दिसत आहेत. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.